नमस्कार मित्रांनो, Mahiti Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पी एम विश्वकर्मा योजना म्हणजे काय, योजनेचे उद्दिष्ट काय आहेत, योजनेची पात्रता निकष काय आहेत, कोणते कारागीर या योजनेसाठी अर्ज करू शकतात, या योजनेसाठी नोंदणी केल्यानंतर मिळणारे लाभ कोणते, याबद्दलची सविस्तर अशी माहिती या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत Mahiti Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच व्हिडिओसाठी Mahiti Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पी एम विश्वकर्मा योजना ही पुढील उद्दिष्ट समोर ठेवून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये जे पारंपरिक कारागीर आहेत त्यांची विश्वकर्मा म्हणून ओळख निर्माण करणे, त्यांना आधुनिक प्रशिक्षण देणे, त्यांना कर्ज उपलब्ध करून देणे अशा प्रकारची या योजनेची उद्दिष्टे आहेत. मित्रांनो, विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढीलप्रमाणे पात्रता आवश्यक आहे. यामध्ये स्वयंरोजगाराच्या आधारावर असंघटित क्षेत्रात हात आणि साधनांनी काम करणारा आणि योजनेत नमूद केलेल्या अठरा कुटुंब आधारित पारंपरिक व्यवसायापैकी कारागीर असणे आवश्यक आहे. मित्रांनो, यामध्ये लोहार, सोनार अशा प्रकारचे अठरा व्यवसाय आहेत. या पूर्ण अठरा व्यवसायाची माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. मित्रांनो, अर्जदाराचे वय हे कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त पन्नास वर्षे असावे. लाभार्थी नोंदणीच्या तारखेला संबंधित व्यापारात म्हणजे तुम्ही ज्या व्यवसायासाठी अर्ज करणार आहात त्या व्यवसाय तुमचा चालू असला पाहिजे. स्वयंरोजगार व्यवसाय विकासासाठी केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या तत्सम क्रेडिट आधारित योजनेअंतर्गत कर्ज घेतलेले नसावे. म्हणजेच P M E G P, P M Svanidhi अशा प्रकारच्या योजनेमधून तुम्ही गेल्या पाच वर्षामध्ये कर्ज घेतलेले नसावे, तरच तुम्हाला पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत कर्ज मिळेल. योजनेअंतर्गत नोंदणी आणि लाभ कुटुंबातील एका सदस्यापुरते मर्यादित असतील. म्हणजे एकाच कुटुंबातील दोन व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. लाभ मिळवण्यासाठी पती, पत्नी आणि विवाहित मुले यांचा समावेश असलेले कुटुंब असे परिभाषित केलेले आहे. म्हणजेच एका कुटुंबामध्ये पती, पत्नी आणि अविवाहित मुले यामधील केवळ एकच व्यक्ती लाभ घेऊ शकतो आणि त्याच कुटुंबामधील अठरा वर्षावरील जर दुसरा लाभार्थी असेल तर तो लाभार्थी सुद्धा येथे लाभ घेऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेची पात्रता आहे. मित्रांनो, यानंतर आपण विश्वकर्मा योजनेअंतर्गत कोणकोणते व्यवसाय करणारे लाभार्थी अर्ज करू शकतात हे पाहणार आहोत. यामध्ये सुतार, बोटमेकर, आर्मर, लोहार, हॅमर, टूलकिट मेकर, शिल्पकार, मूर्तिकार, दगड कोरणारा, दगड तोडणारा, कुंभार, सोनार, चर्मकार, त्यानंतर मेसन म्हणजेच मिस्त्री, बास्केट, चटई, झाडू मेकर, कॉयर, विणकर, बाहुली आणि खेळणी मेकर, नाई, हार मेकर, वॉशरमॅन, धोबी, शिंपी, फिशिंग नेट मेकर अशा प्रकारचे व्यवसाय करणारे लाभार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, विश्वकर्मा या योजनेसाठी अर्ज केल्यानंतर आपल्याला कोणकोणते लाभ मिळणार आहेत याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम प्रमाणपत्र मिळणार आहे आणि ओळखपत्राद्वारे तुमची विश्वकर्मा म्हणून ओळख निर्माण होणार आहे. कौशल्य पडताळणीसाठी तुम्हाला पाच ते सात दिवस प्रशिक्षण मिळणार आहे आणि तुमची जर इच्छा असेल तर पंधरा दिवस प्रगत प्रशिक्षणासाठी देखील तुम्ही नाव नोंदणी करू शकता. आणि तुम्ही जे हे प्रशिक्षण घेणार आहे या प्रशिक्षणासाठी तुम्हाला प्रशिक्षण वेतन म्हणून पाचशे रुपये प्रति दिवस हे प्रशिक्षण वेतन मिळणार आहे. आणि तुमचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला टूलकिट घेण्यासाठी रुपये पंधरा हजार अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला क्रेडिट सपोर्ट एक लाख रुपये अठरा महिन्याच्या परतफेडीसाठी हा पहिला टप्पा आणि ही परतफेड झाल्यानंतर तुम्हाला दोन लाख तीस महिन्याच्या परतफेडीसाठी दुसरा टप्पा अशा प्रकारचे कर्ज तुम्हाला दिले जाईल. यामध्ये तुम्हाला कोणतीही क्रेडिट गॅरंटी द्यायची गरज नाही. अशा प्रकारचा लाभ या योजनेअंतर्गत दिला जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.